तर राम राम मंडळी, जर गडबड चालली कामाची, म्हणजे आपल्याला जायचं जयाच्या वाजताला फेरं टाकायला. धोममध्ये आपण जी खेत्रावर फेरं टाकतो ती जया म्हणला आता काय असेल ती परत शेवटचं मैदान कोरेगावचं मैदान खेळायचं आता, त्यासाठी म्हणजे वासराची तयारी चालली, त्याला फेरं बिरं आणि पाहुणी बिहुणी टाकायची. तर आज फेरं काढायला आपण जायचं खरं धोमला, म्हणजे जिथं आपण धोम धरणाच्या तिथं गेलो मागल्या वेळेस तिथंच जायचं. आणि आता आता थोडंसं वाईटलं एक काम आहे, ते म्हणजे त्यांचं बोर्ड शिफ्टिंग करायचं, ती पण बोर्ड शिफ्टिंग करून येऊ. तर डबी आपल्यावर बोर्ड शिफ्टिंग कराय आणि गँगवर वासरू भरती निवासच्या टमटममध्ये. तर जाऊया आता, निवास बिवास वर येत असेल गाडी घेऊन, तर आता आपण आधी चौकात तिथे न्यायला ढळूया. तर आता वासराची गाडी भरून पुढे गेली आणि मी आणि सायले शिवा
आपण इथंच निघालोय बाहेर.
कशाला
काय माहित.
नाही आटाने, तर गाडी भरून पुढे गेली, आम्ही निघालो फेर काढाय धोमला. तर सायल्या मागा इथं बसलाय बघा, सायल्या मला येड्यात काढाय होती पण निघलं नाही यार. तर चला जाऊया धोमला आणि फेर काढूया धोम डॅमवर. तर आता वाईट आम्ही निघालोय, म्हणजे वाईट आम्ही थांबलो जरा ग्राइंडर नीट करायला. तर ग्राइंडर पण नीट झालाय आपला आणि पाचशे रुपयाला चाट गेली ग्राइंडरची. तर आता आज कमावणं गरजेचं आहे पाचशे रुपये. वाईट फाटीवर जाऊ, आनंद लुटू आणि जाता जाता पाचशे रुपये कमवून घरी जाऊ. धोम धरणापाशी पोहोचलो रे आणि इकडे बघा सगळी गँग विंग बसलेली.
पैसे लागलं शशिकांत शिंदे आपण. चला
अरे ग बसा आताच नका राजकारण करू.
हो अरे इथं इथं बघ केवढी मोठी आहेत.
तर फेर काढायच्यात कार्यकर्ते गाडी घेऊन गेलेत खेचर आणा तिकडे. कुठल्या गावात गेले?
कशाची वाटते
तर कुसगावात गेल्यात खेचर आणायला. तर खेचर घेऊन येताल आणि आता आपण इथे फेर काढूया. मी कॅमेरा चालू केला, ही बघा सगळी कशी उठून बसली, घाबरतात आपल्याला.
गाडी ना गाडी आपली फणावर पळीना लागला कुठे बी लाव.
चोंग हे संपणार तू लवकर. कुठली ॲप घेतली त्यात पैसे लावते पैसे.
कोण पैसे नाही येड्या व्हॉट्सअप येड.
लागा. मी नाही खेळत ती.
लत लाव लत लावतील तुला आणि घेत्याला सगळं लुबाडतील तुझ्याकडे.
आपली बारकी गँग खेळते बघ ती. तू पण खेळ.
काय नाही पैसे नको आम्हाला, सगळं इकायचं नाही हाई आमचं बरं.
म्हणून मी पण खेळ ना.
चला आता फेरं काढूया. जैन शेटची इच्छा आहे की एक आता कोरेगावचं मैदान करा शेवटचं. हीच खरं तर खिंडवाडीचं कुठलं रे जय कुठं गेलं आता आपण मागं ह्या मैदानाला खिंडवाडीचं ना, तर खिंडवाडीचं शेवटचं मैदान केलं म्हणला, पण आता त्याची परत उत्सुकता वाढली, पगार झाला असेल म्हणतो अजून एक मैदान खेळायचं. बरं खेळूया आता, काय विषय नाही. जैन शेठ मग कसं काय तुमचे कोरेगावच्या मैदानात तुम्ही उत्सुकता काय दाखवणार आहे? डायरेक्ट टप्पाऊच.
काय आता काय तुम्ही म्हणाल तसं पूर्व दिशा, आम्ही आपलं काय गडी आम्ही.
हां अरे कुठलं तुम्ही तर शेठ हे, मोहिल शेठच्या मागं मोहिल शेठच्या मागं तुम्ही जागा चालवताय जैन शेठ.
हे तुला असं नाही, ते निवास शेटी मी नाही.
पण मी म्हणतो कोरेगावच्या मैदानाचं काय म्हणजे तुम्ही आता काय तुमचं स्वप्न काय आहे?
ते छुपे पायर आहे, छुपे पायर आहे आमचं.
नाही ना भविष्यात म्हणजे तुम्हाला मोठं व्हायचं का ह्या क्षेत्रात?
नाही व्हायचंच नाही. गेटावली चिकनी तुम्हाला दे मला.
तुमची इच्छा काय? पण तुम्ही आता खिंडवाडीचं मैदान खेळून तुमचं मन भरलं नाही, पण आता परत तुम्ही कोरेगावच्या मैदानासाठी सज्ज आहात का?
नाही, आमची आमची इच्छा मेली. नाही, मी नाही सांगणार.
खूप खूप धन्यवाद थोडंसं आमच्या पब्लिकला थोडी माहिती सांगितल्याबद्दल.
अरे तू येऊन घेऊ रे. अरे खरं लय चालेल, ते नाही करायचं
काय
म्हणलंय की मी त्याला कवा म्हणलं विचारतो.
खरं. आपलं कॅमेरे मेरे घेऊन जाऊ दे तुम्ही कॅमेरा धराय मैदानावर बोलाय बिलाय खच.
खाटा टाकायच्या खाटा टाकायच्या सोप्या तुमच्या मी तुम्हाला नाही ना.
कशाला काय करायचं पण
अरे मैदाना चॅनल चालू कर.
ही बघा इकडे दाराने आणि आम्ही ह्या साईडला चालतोय. बाराच ठोका झाला आता, डोक्या ऊन वाढले. आताच एक निवास गाडी घेऊन आता आलाय.
कशाला मूर्तीला हे
गाडी खाली नेली आणि आता मला खरं तर खाल्लं म्हणजे समोरून व्हिडिओ काढायची होती, पण आता वर धाराय कोण असल्यामुळे मी आलोय वर खेतार धाराय. तर आता येईल, सुटली आता गाडी खालनं बघ. हा हा
चॅनलचं नाव सांग.
कुठं चावलं तुम्हाला आगी मग?
अरे इथं खाली.
होय कसं काय
अरे आ, कसं काय?
मावाची पप्पी घ्यायला गेलता का माऊ तुमची पप्पी घ्यायला?
अरे मी आंबा तोडत होतो, ते चावलं मला आगी मग एक थांबवले येते पलीकडे.
होय
नाही नाही अजून खाली
अरे ते कधी बरं होणार?
एवढ्याच्या ह्याच्यात एवढे व्हिडिओ काढायचे.
अरे खरंच काय काढतोस का काय तू?
हा मग
हो अहो त्याचं चॅनल आहे.
नको चॅनलवर टाकू आगी यार, गरीब माणूस आहे, नको.
युट्यूबला टाकेल ह्यो पोरगा, ह्यो काय सियाना नाही पोरगा काय.
ए उडी मार.
आधी मग
इथे काय करायला?
आले बैल बघायला.
हग, काम झाले, काम झाले,
कशाला नाद लय वाईट.
नाद लय चांगला बैल.
काम झाले.
ऐकायला लागेल सगळे.
आणि आपलं काढू.
आपला आता एक एक फेरा झालाय. आता जरा वाईच म्हणजे कसं आहे, वासराला पण लय करून नाही ना, डाव्या खांद्याला कधी फेरा काढलं नव्हतं, उजवीलाच पळावले. मग डावीला रिहर्सल चाललेलं आपलं, जरा बघतो कसं येते काय येते ते झाले आता बघून. आता जरा वाईच भरणात जाऊन पाय सोडून बसूया. लय बेकार डोक्या ऊन मरणाचं. खाली जाऊ, पाणी बिणी मस्त मध्ये तोंडा मारू आणि मग गार झाली की परत वर येऊ.
हो म्हणलाच नुसता.
हो. तर आम्हाला नदीमध्ये हे गावलेलं आहे शंख शिंपली. तर हे जस्ट आदित्यला गिफ्ट देऊ आपण. जरा आदित्य तुला हिरा ह्याच्यात हिरा आहे.
Thank you.
<laughs> अरे नकली धाके आहे साला, बहुतेक खोटं होतं. हिरा काय गावला नाही त्यामुळे आदित्यनं रागात. हो. आता वासराचं फेरे काढून झालेत. आता वाईटला काम आहे थोडंसं, तिथे जाऊ आणि धडा धडा सोडू फोडू. काय आलं? <laughs> आणि बघा इकडून आता निवास म्हणतोय मला घे, मग निवास आला इकडून चालत. निवास मग अरे थांब की प्लॅस्टर काढलंस का काय?
नाही काढले, चावत होतं त्यामुळे काढून टाक.
मग राहिलं दुखायचं. होय चला जातो आम्ही निवास. लय आता संघर्ष केला, ऊन आले. तर आता वाईट जाऊ थोडंसं, वाईट थोडं आपलं वायरिंगचं काम आहे ती जरा संपू आणि पुढचेच बोलते ही आवडे. तर जाऊ काम करू, पहिले खाऊ काहीतरी मग काम करू. चला. तर विषय असा झाला काला डबी डबी सांगायला. हां बोला काय झाले सांग की काय ला काय ते कार्यकर्त्यांना का फोन नाही, चंदन लावलं आपल्या आयुष्याला.
काय नाही. नाही, उचला उचलला म्हणला मीटिंग मध्ये मी नंतर करतो.
हां
अरे मटेरियल नाही नाही म्हणला मीटिंग मध्ये
अरे मग कशाची मीटिंग
जाऊ दे म्हणलं, आता तयार जायचं नाही मग आता संपलं.
नाही, असला माझ कामाचा नाही.
अरे पण
अहो आम्ही काय केलं, म्हटलं आता एक हजार दोन हजाराची लेवल होईल आज, म्हणून आपल्या ग्राइंडर नीट केला, पाचशे रुपये खर्च केला. पण काय झाला बडबडा हा बाबा झाला बाजार.
धन्यवाद यार उसने.
आता काय इथे बसलो आम्ही आबेपुरी भाट्यावे, ती कार्यकर्ता वर नाही येते ती, त्यांनी गाडी बिडी भरली.
इकडे काय सांग, इकडे काय सांग,
हां गब्बस काय ते कालवा नको. तर आता आपल्याला इथनं जायचंय बी अर्गे की डबी म्हणतो इथनं पवायला जायचंय. तर आता खाली जायचंय दोनमध्ये पवायला, न्यायचं नाही याला पवाय, पण नुसतं त्याला नादवून ठेवायचा काय विषय नाही. येऊ बाई डबी पवाय आम्ही
चल ना बाबा.
अरे जायचंय परत आबेल तिकडे माहिती ना.
तिकडे
पाच.
हम्म? ऊन लय बेकार.
याला माघारी बोलावलं.
एक काम कर, काहीतरी होऊन जाऊ दे इथं.
चांगलं
काय चल
एवढा नाही पैसा.
हे असलं तुझं काम राहून दे, नको आम्हाला काय, आम्ही आपलं जातो इथं ना, उपाशी काय विषय नाही.
अरे इथं होतं ना कुठेतरी.
अरे इथं होती तर माझं बंद पडलं की त्यांचं,
खाली असेल एक दोहमत.
तुलाच माहिती, तुमचं हिला काय आम्हाला काय माहिती
आता मी नक्की बोलायला तुम्हाला.
नाही. जातो आम्ही आता, काय विषय नाही.
थोड्या दिवसांनी तुमचा जिल्हा गावणार.
बरं जायचं कुठं आपल्याला?
काय बसा काहीतरी बडबडू नका.
पाचेऱ्याला पवाय.
तर आता विषय असा झाला की आम्ही निर्णय बदलला, पवायचं नाही, पण जरा तेव्हा तिथला एरिया बघून येऊया. मी तर म्हणजे पहिल्यांदा चालू होतो, वाटतं नवीन पूल बिल झाला जिथनं आपल्याला कॅनलला पाणी सुटतं.
आम्ही रोज येतोय.
काय याला बोलायचं तरी काय म्हणतात त्याला, काय
पहिल्यांदा निघालाय. पाचिरा
कसला पाचिरा. इकडे चाललोय आपण, आपल्याकडे कॅनलला पाणी येतं, तिथं आपल्याला म्हणजे बघायला जायचंय कसला आहे पाचेरा. डबी बी सारखी तिथं पवाय असते ती आणि पोस्ट बिस्ट टाकते ती. बघूया आता आपण नक्की जाऊन पाचेरा म्हणजे काय. चला, ही बघा समोर इकडे पाचेरा आहे. मी तर पहिल्यांदाच बघतोय, जोरात फुल केलाय पाचेरा. बघा आपण आलोय, फुलगाड्या टॉप बांधलाय. काय विषय नाही. कुठं पावाय तर पाणी पाणी कुठं पाहणार एवढं ऊन आहे, डबी कुठं खडबड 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 रस्त्याने आता आणतोय काय,
पैसा मधला कुठे घेतला आहे?
काढून ठेवू, काय विषय नाही. कुठं आणले काय माहित, तर पाणी पण नाही दिसत मला. आणि बळ पवाय आणले
पाचिरा.
पाचेरा राहिला वर. अरे पण ही वर राहिलं पाचेरा काय आणि काय चला आता काय आलं मला लय गर्दी दिसती बरं का इकडे, गाड्या बिड्या मरणाच्या दिसत्या. अरे कसला पाचेरा, पाणी नाही काय नाही, ह्यो पाचेरा होय.
बघ ना पाचशे भाई.
डबी यार पुण्या मुंबईतली माणसं आलेत का इथे, येडी असते ती. चला आता काय आणलंय डबीने पाचेरा बघाय, पाचेरा बघू जरा व्हायचा आणि जाऊ घराकडे. असला पाचेरा, अरे हे बघा असला पाचेरा इकडं, एवढंच पाणी आला नाला पाचेरा लगा इथे सगळे आटाने दिसतात मला तर वाटतंय. चला जाऊया आटाण्यांच्या नको आणल्या डबीने पाचेराला पावाय. हे काय पाचेरा आहे होय? हा बघूनच माझी नको झालं मला आता जायचं आपल्या घराला, पाचेरा बिचारा काय नको आपल्या तर नसतं लक्षात आलं. आता पाचरा चोला झाला असता, ग्रँडर इथंच राहिला असता. शिवाय पाचेरा मी तर पहिल्यांदा चालू इकडे पाचेराला. डबी तर म्हणतो इथं पवायचे, पण दोन चार जण पाहून काय फायदा नाही, गँग घेऊन आला पाहिजे दहा पंधरा जण, आणि मग जरा त्या पाचेरात पाणी उधळलं पाहिजे तेव्हा मजा येईल. एक महत्वाची गोष्ट आहे, घरची एवढं खायला देतात तरी पण हात पाय चमकतात. काय सांगायचं, त्या अक्षरशः बापूंनी वैतगून वैतगून मस्त पाळली, त्याला दूध भेटत नाही म्हणून. अरे बैल दूध पित नाही, चहा पितो. अवघड आहे. अरे सुधर रे भडकावा सुधर, आता हात आणला पावती. तर आम्ही बावधन नाका जरा वडापाव खायला थांबलो, इथनं बागाड जातोय, जरा थोडासा नाश्ता करूया, पोटाला थोडासा आधार देऊया, वाईच वडापाव आणि मग डळू.
सॉंग आहे आमचा. आता कडकमध्ये नाश्ता नाश्ता झालेला आहे, दोन दोन वडापाव टाकले. आता मस्त मध्ये आपला घरचा रस्ता धरलाय. म्हणून आता ऊन पण गेले, आता पावसाचं वातावरण झाले. तर आता फेरे वेरे टाकून आम्ही घरी आले, कॉन्व्हेंट इकडे उतरवले आणि विषय आता असा झालाय, पाऊस यायला लागलाय, पण आता म्हणजे त्याला पोहणे नाही होत आत्ता, <laughs> म्हणजे झोपलच. आणि आता मला वाटतं एक आठवड्याने त्याला पोहणी टाकली पाहिजे जोरात आणि मग कोरेगावचं मैदान तर मजा आहे. बरोबर ना आदित्य? मला म्हणजे कळायला लागले ना आता.
आठवडा कुठं लावतो नवला माहिती.
मग काय कधी नऊ तारखे आज किती तारीख? पाच. मग दोन दिवसांनी टाकली पाहिजे.
ते लागलं ग्राइंडर.
तर चला, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत केली जय हिंद.